संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. Lok dakhal news ची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok dakhal news.
मुरबाड तालुकास्तरीय जिल्हा परिषद शाळांच्या शैक्षणिक क्रीडा स्पर्धा 2024-25 संपन्न. मुरबाड तालुका पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या वतीने जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येणाऱ्या वार्षिक तालुकास्तरीय शैक्षणिक क्रीडा स्पर्धा सर्वोदय विद्यालय कुडवली येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील मुरबाड, देवगाव, किशोर, असोळे, कोलठण आणि तुलई केंद्रांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा मुरबाड, मानिवली गो, टाकीचीवाडी, मडकेपाडा, किशोर, करवेळे, पिंपळगाव, कोरावळे, भालूक, वाघिवलीपाडा, शास्त्रीनगर, मालीपाडा आणि शिरगाव येथील विद्यार्थ्यांनी तालुका स्तरापर्यंत मजल मारली होती. सर्वोदय विद्यालयात झालेल्या स्पर्धेचा अंतिम निकाल अशा प्रकारे. लहान गट लंगडी मुले प्रथम क्रमांक मानिवली गो, द्वितीय क्रमांक मडकेपाडा. लंगडी मुली प्रथम क्रमांक टाकीचीवाडी, द्वितीय क्रमांक किशोर. रिले मुले प्रथम क्रमांक मडकेपाडा, द्वितीय क्रमांक टाकीचीवाडी. रिले मुली प्रथम क्रमांक मडकेपाडा, द्वितीय क्रमांक किशोर. 50 मीटर धावणे मुले प्रथम क्रमांक टाकीचीवाडी, द्वितीय क्रमांक किशोर. 50 मीटर धावणे मुली प्रथम क्रमांक कोरावले, द्वितीय क्रमांक भालूक. संगीत खुर्ची मुले प्रथम क्रमांक पिंपळगाव, द्वितीय क्रमांक मुरबाड. संगीत खुर्ची मुली प्रथम क्रमांक कोरावले, द्वितीय क्रमांक वाघिवलीपाडा. मोठा गट लेझिम प्रथम क्रमांक भालूक, द्वितीय क्रमांक टाकीचीवाडी. कबड्डी मुले प्रथम क्रमांक किशोर, द्वितीय क्रमांक शास्त्रीनगर. कबड्डी मुली प्रथम क्रमांक कोरावले, द्वितीय क्रमांक माळीपाडा. खो खो मुले प्रथम क्रमांक टाकीचीवाडी, द्वितीय क्रमांक मालीपाडा. खो खो मुली प्रथम क्रमांक टाकीचीवाडी, द्वितीय क्रमांक मालीपाडा. 100 मीटर धावणे मुले प्रथम क्रमांक किशोर, द्वितीय क्रमांक कोरावले. 100 मीटर धावणे मुली प्रथम क्रमांक टाकीचीवाडी, द्वितीय क्रमांक शिरगाव. लांब उडी मुले प्रथम क्रमांक किशोर, द्वितीय क्रमांक मुरबाड. लांब उडी मुली प्रथम क्रमांक टाकीचीवाडी, द्वितीय क्रमांक असोळे.
Lok dakhal news साठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.